जेव्हा
कशाला पाहिजे असं झालं की आता दहा दिवस राहिले.
जायला म्हणजे अभ्यास करून
लहान बहिणींनी त्याचं डोकं खाणं माझा जन्मसिद्ध हक्क.
फेवरेट हॉटेलला कुठं कुठं ए घ्या ग फोटो, घ्या ग फोटो, घ्या ग.
माझा बर्थडे स्पेशल.
ठीक आहे, नाही ठेवलं अजून.
मी आला करून तुमची बर्थडे गर्ल निघली अजून.
बर्थडे गेले उठायला नाही अजून.
ते आता बाथरूममध्ये गेले.
नवीन पाहुणे येणार आहे म्हणून मी आता आली.
तर ही डॉलीची मैत्रीण श्रवणी आणि ही परी अनुष्का, आणि ह्या दोघींनी बा डॉलीला सरप्राईज दिले. केक घेऊन आल्यात आणि आधी तुम्ही दोघींनी सांगाल नाही मला, सांगायचं ग.
म्हणजे सरप्राईज असतं ना.
सरप्राईज देणार आहे बघा मैत्रीण. तुमच्या दोघींचं लय कौतुक होतं यूट्यूबवर. आणि डॉल आमची तयार झालेली नाही अजून.
कपडे ना घालणारच नाही,
पोरींचं नाही रे.
पोरींचे मी घालणारच नाही.
बघू तरी कसं आहे. बरं, मुलींचा शर्ट आहे म्हणून तिला बिलकुल आवडलं नाही.
नाही गे.
ह्यांनी तिच्यासाठी एक घड्याळ पण आणलेलं. हस की जरा, हस की जरा. आज डॉलीचा बड्डे आहे आणि उद्या दोघं पण बहीण भाऊ जाणार आहेत आणि खूप सारे कपडे धुतलेत मी, ते सुकायचे आहेत.
आलेली तेव्हा आपण तेव्हा पण
होय, माग मागच्याच वर्षी का गं ते?
हो,
होय, मागच्या वर्षी पण ह्यांनी मोठं सरप्राईज दिलेलं आणि ह्या वर्षी पण सरप्राईज घेऊन आल्या. चल परी टीका लाव डॉलीला.
मी तशी आहे का रे यांच्या बर्थडेला नसती.
हां, तू जशी नसते त्यांच्या बड्डेला.
हळद कोणी लावली?
<laughs> मैत्रिणी श्रवणी आणि डॉली दोघींनी, काय श्रवणी आणि परी, हे बचपन के यार ये.
दर्शवाली लाव. कसं लावायचं?
आधी कुंकू लाव, हळद नको लावू.
हां
तर तांदूळ घाल, हे सुपारीने
कोणत्या बोटाने? कुंकू.
इकडं लाव, इकडं लावशील नाही.
हम्म.
ते जाईल खाली. आणि तांदूळ.
तांदूळ हा, सुपारी घे हातात,
हां
हम्म.
इकडं ठेव आणि मग असं दोनदा दोनदा कर.
हां,
ठेव आणि ओवाळ
आता ओवाळ आणि हा
हळू.
पडशील ते.
आशीर्वाद दे, मोठी आहेस तू.
हिरवा.
श्रवणी मोठी आहे, परी पण मोठी आहे. परीला पण नमस्कार कर की डॉली.
बरं झालं. जम.
डॉलीच्या ह्या दोघी मैत्रिणी डॉलीपेक्षा खूप मोठ्या आहेत.
डॉलीच लिहिणार ना आम्ही, डॉलीच बोलतो थ्री थोडी लिहिणार.
गायत्री.
आम्ही तुला डॉलीच बोलवतो ना.
आमच्या बी मैत्रिणी पाहिजे होते बाबा असल्या.
एक पण चॉकलेट, सगळं चॉकलेटच आहे.
आम्ही खूप आम्ही खूप चांगले आहोत. चॉकलेट मोदक.
बचपन के दोस्त. हा
घालू काय? लावू ह्याच्यात?
हो जेम्स.
जेम्स लावणार होती.
लावू?
नको नको.
मग माझंच द्या.
माझ्या नेत्यानेच पेटवावं लागेल.
डायरेक्ट तेल पण वर त्याच्यावर मग.
ते लावेल त्याला नाही लागणार, ते असं लावून तिथं लावता येणार नाही.
माचीस नाहीये.
नाही.
तेल पडेल.
हम्म.
हम
ए घ्या ग फोटो, घ्या ग फोटो, घ्या ग. Birthday to you.
Mummy पप्पाला खिलवायचं
Big bite, big bite,
नाही अरे मैत्रिणी आधी महत्वाच्या.
असतं पहिले.
नाही नाही ते नंतर आमचं.
big bite, big bite, big bite.
<laughs>
हा, मम्मी पप्पाला खिश पहिले खिलवायचं
माझंच नाव कापणार.
मोठ्या झाल्यावर पण अशाच राहावा काय ग.
असतं डॉली.
अरे बाजू बाजूला बसलं.
हो.
आणि डॉलिकने बी मोठी मोठी पार्टी घ्या नंतर.
घ्या घ्या, मला मोठं उद्या घ्या.
डॉली, थोडंच टाक.
Big bite, big bite.
अरे
तिथे पण दाखव.
ए खा खा, काय नाही होत. <laughs> कोंबून. <laughs>
यास.
श्रवणीला मोठा घास मावला तोंडात. <laughs> ते छोटा छोटा खाते खूप.
मावला.
तूच खाते का?
आईला बघ, आईला.
म्हणलं गो बाबांना बरं. अहो घ्या, अहो घ्या, हो आले.
Big bite, big bite, big bite.
एक छोटा छोटा छोटा.
सगळ्यांना सेम असतो मी.
हम्म.
<laughs> सोहम
हम्म.
हे बघ डॉलीच्या मैत्रिणी आले ते रे.
हम्म. ठीक आहे. हम्म.
हम्म. मला छोटासा दे डोलू. हा हे नको, माझा का बळी बघ कसे आहेत अवतार.
थांब, मी काकूचा व्हिडिओ.
खाव. बाजूला ना सोडणार.
घ्या
बिग बाईट. अख्खा अख्खा.
खा रे खा सुमो, खा के
सर्वांना पसरवलं.
अरे बाबा जात नाही ग. दे दे आता दे.
दे तिला.
हा हा.
जेवून जा, तशी जाऊ नको.
या या केक तर घ्या डॉलीच्या बड्डेचा.
<laughs> नाही झाला का?
या हो दे दे का डॉली काका. नाही पोरीनीच केक आणलाय.
हो द्या, हो द्या, हो द्या. डॉली, हॅपी बर्थडे तुला.
Thank you.
अगं दे की का काकाने एक पीस. हा घ्या हो, हो या की.
नाही, अरे जाऊ दे बोलत आहे.
हा
कंप्लेंट.
थोडं थोडं जर आहे, थोडं.
असू दे या. ते ऑफिसला चालले तो.
हो हो हो.
वाढलं तुला जेवलं का? तशी जाऊ नको.
मग पप्पांना सगळ्यांच्या पोरींची काळजी.
श्रवणी भरव.
दोघींनी थोडं थोडं भरवा. डिझाईन काढायला गालावर काय.
धर बा.
<laughs> हां, घ्या तुम्ही तिघी तीन. छान आहे की हे पण. चॉकलेट बॉल्स आहेत ना?
हम्म.
दे ग दलो, श्रवणीला एक, परीला एक. हम्म.
डॉली अका चमचा घाण करून
<laughs> चॉकलेट चाललं चमच्याला.
प्लेट देऊ?
नको.
डॉली आणि श्रवणी. आणि कुठे आहे ग?
एवढाच आहे एक भेटला मला.
एकच फोटो आहे तिच्याकडे.
कसे करायला दोघी? पण चार दिवस आलाय ग.
हे सोड बघ.
अनएक्सपेक्टेड असं असतं.
हं. घ्या ग.
गिफ्ट असे भेटतात जर सांगायच्या आधी आलं तर.
आ
आणि
तुम्ही काय सांगितलं नाही ना आधी आम्हाला.
डॉली, ओ my gosh.
सांगायच्या आधी असंच आहे.
मग आधी काय सांगितलं तर आम्ही रिटर्न गिफ्ट आणलं असतं ग तुम्हाला.
आधी सांगितलं असतं तर इतकं काहीतरी भेटलं असतं तुम्हाला.
हं, मग आता आम्ही ठरवलेलं संध्याकाळी सगळ्यांना बोलवायचं.
अरे आम्हाला नकोय.
हा, आम्ही फक्त असं तुला असं बघायचं होतं रिॲक्शन काय असेल तुझं.
हं.
हम्म.
डॉली, जरा तिथे बसून रिॲक्शन दे.
आम्हाला वाटलं जरा रडशील वडशील.
तेच तर मी सगळ्यात तेच सांगितलं, माझ्या डोळ्यातच पाणी नाही.
हा ना.
इमो emotional.
But she was like
ती तुमचीच मैत्रीण आहे ग, तुमचीच मैत्रीण आहे, तिला इमोशनल होत नाही.
मी होते का?
हा, ही लगेच रडते.
हा, होते होते. श्रवणी होते इमोशनल.
रडकी.
डॉली पण तशीच होती श्रवणी, बघायला नाही आधी.
दोघं पण रडायच्या.
हम्म.
आउट झाले का एक
हम्म.
हॉस्टेल पॉवर
आउट झाली काय दुसरी रडायची.
रडायची.
कमॉन.
काही नाही नाही नाही.
आउट झाल्यावर नाही.
ते बघ, ते वरती आपण टॅरिसला खेळलेलो संगीत खुर्ची, आठवतं तुम्हाला?
हा.
डॉली तू थांबलेली, श्रावणी रडत होती ती कोपऱ्यात जाऊन. फर्स्ट राऊंड मध्येच आउट झालेलीस तू.
असं हे सगळं आठवायचं नसतं.
आठवायचं
Past past is past.
B T S army.
नाही.
B T S army.
Craze होतं भाईसाहेब आपल्याला.
हां, बी टी एस आर्मी.
झाडाची पात.
हा, खूप क्रेज होतं. श्रवणीला पण होतं की.
श्रवणीला
मला
सगळ्यांना होता.
ब्लॅक पिंकच होतं.
ब्लॅक पिंकचं होतं तिला आणि आम्ही
मला ब्लॅक पिंक आवडायचं.
हम्म.
आम्ही दोघं बीटीएस आर्मी होतो. खूप क्रेज होता आम्हाला पहिले.
बीटीएस आर्मी खूप
हम्म.
मला बीटीएस लोक बिलकुल नाही आवडायचे.
गाणवाला. आणि मला ते ब्लॅक पिंक नाही आवडायचं इतकं.
हा.
अपोजिट्स होतो.
हा.
हा.
हां.
पण डॉली मला काय भेटलं आज माहिती आहे? आपलं ते क्युपिड वाला.
ऐ ग.
काय भेटलं?
वाला.
पाठीमागची
काय मेकअप करायचं थोडी चाललेलं आहे पुसायचं.
लल्लू, पाठीमागची स्विफ्ट डिझायर आहे ना?
काय माहित, मला गाड्यांची नावं नाही माहित.
आम्ही चाललेलो आहोत जेवायला मुलांच्या फेवरेट हॉटेलला.
हॅलो.
कुठं कुठं ना?
माझा बर्थडे स्पेशल
हम्म, कुठं पण
राजेशाही.
के सामने अभी अ, यहाँ से सीधा आ जाओ ना एकदम.
ठरलेलं हॉटेल आहे, तिथंच जायचं असतं यांना. काय माहिती तिथं काय सोनं लागले.
सीधा सीधा खड़े हैं हम लोग यहाँ पे एंड पे.
त्याला असं नाही.
हाच ना.
म्हणून म्हणून पुढे जाऊया म्हटलं.
अरे गाड्या आल्या पुन्हा.
मध्ये बसेल, मी बाजूला बसणार आहे.
हम्म. हम्म, तुम्ही चला आतमध्ये.
Patil family restaurant.
Hello,
तू कुठे बसणार? आत बसून.
इथं आलेलो ना डॉल मागच्या वेळेला आपण इथेच बसलेलो ना.
ही का नेलती?
मला वाटतं तिथे बसला की काय.
तिथं काय म्हणत होता तो, तिथे दोन्ही साईडला गाद्या आहेत ना समोर.
हां, ते तिकडे बसायचं, इकडे बसतोय.
हां. तर हल्ली मी सूप प्यायचं बंद केलेलं, पण म्हटलं यावेळेला आता डॉलूच्या बड्डेला आलोय तर आम्ही घ्यावं. तर ह्यांनी काहीतरी कोरिएंडर सूप कसलं तरी वेगळं मागवलेलं आणि डॉलूने मी मंचाव सूप मागवलं आहे. आणि हे क- थोडंसं थंड होतं, पण नंतर आम्ही त्यांच्याकडे चेंज करून घेतलं की थोडंसं थंड आहे. मग त्यांनी परत आम्हाला दुसरं आणून दिलं. आणि काय विशेष आम्ही जास्त आम्हाला म्हणजे आमची भूक खूपच कमी झाली हल्ली आता की नाही. साहेबांनी माझी तर इतकी भूक कमी झाली ना की पोरं नसतात तर मग जास्त काय आम्ही बनवत नाही, त्याच्यामुळं मग की नाही खाण्याचं काय माहिती भूक पण लागत नाही, मला पण खूप कमी भूक लागते. तर इकडे आम्ही दोन भाज्या काहीतरी ऑर्डर केलेल्या, काहीतरी पनीरची एक भाजी होती आणि काहीतरी मिक्स व्हेजची टाईप असंच काहीतरी होतं, पण भाज्यांची टेस्ट फार छान होती. आणि आत्ता आलो आहे आईस्क्रीम खायला.
मावळ चांगला.
कसं आहे डोलो? सगळ्यांनी वेगळा वेगळा फ्लेवर घेतलाय, मी काय घेतलं नाही बाबा.
काय करणार का?
नको बाबा. अरे केक खाल्ला रे मग अशी. तर दुपारीच मुलींनी केक कापलेला आणि संध्याकाळी आम्ही आलो आणि येताना डीमार्टला गेलो आणि तिच्या आवडीचं हे पॅन्ट आणि शर्ट घेतलं बघा. तिला असं मुलांचं शर्ट आवडते ते घेतलं.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you, happy birthday
Happy birthday to me, happy birthday to me.
Birthday to you. Happy birthday to you.
happy birthday dear Gayu. हां बरोबर आहे सोमनाथ.
Happy birthday.
Thank you,
आणि ते बाबांनी दिलेलं वॉच घाल की बा.
thank you.
आणि surprise gift द्या की डॉलीचं.
जय श्रीराम, जय श्रीराम. आपण
मंडळी आता आम्ही आमच्या डॉलूला एक खास तिच्यासाठी आम्ही सरप्राईज ठेवलं होतं, ते अजून आम्ही सांगितलं नव्हतं तिला, ते आता आम्ही सांगणार आहे. तर ते
नोव्हेंबरमध्ये आपण एका हिल स्टेशनला चाललोय.
हम्म.
त्या हिल स्टेशनचं नाव माहित आहे?
विसरलो आता पडले.
येस. दोन आहेत, तीन ठिकाणी चाललोय आपण, नाही चार ठिकाणी चाललोय आपण.
हम्म. हम्म.
एक वीक वीक लॉंग ट्रिप आहे, चार ठिकाणी चाललोय साऊथ इंडियामध्ये.
हम्म. साऊथ इंडियामध्ये आम्ही जाणार आहोत खास.
पहिलं आपण जाणार आहे
तर मंडळी इथं आम्ही तिला एक सरप्राईज दिलेला आहे. आम्ही दिवाळीमध्ये एका ठिकाणी फिरायला जाणार आहोत आणि ते कुठं जाणार आहोत हे तिला आम्ही सांगितले, पण इथे मी म्यूट केलं आहे कारण की आम्हाला तुम्हाला आत्ता सांगायचं नाही की आम्ही कुठं चाललो आहे ते.
ऊ
हॅपी काय?
कसं आहे सरप्राईज? छान आहे.
दिवाळीमध्ये आपण जाणार, तिथं दिवाळी करायची आणि जायचं.
त्यामुळे आम्ही दिवाळी पूर्ण बिझी असणार आहे, त्यामुळे गावाकडे जायला मिळणार नाही आपल्याला.
मग direct Christmas.
Happy birthday Dolo.
Thank you, thank you.
तर असं हे सरप्राईज आणि छोटंसं celebration होतं आमच्या डॉलूचं. आता नेक्स्ट डे सकाळी सकाळी पाच वाजलेले आहेत आणि मुलं आमची अजिबात काही नको म्हणत होती. सोहम तिला पुण्याला सोडून पुढं कोल्हापूरला जाणार होता, ह्यांना सुट्टी पण नव्हती, मग त्यामुळं सोहमकडे ही जबाबदारी आली आणि अजिबात आम्हाला काय नाश्त्याला नको नाश्त्याला नको करत बसली होती. पण माझा जीव थोडाही राहतोय, म्हटलं अरे तुम्हाला काय नो उपमा नको, पोहे नको, काही नको, तर मग मी तुम्हाला काहीतरी बनवून देईल म्हटलं, थोडंसं खावा क ट्रेनमध्ये. आणि मग त्यांना ही ghavne बनवायला घेतलीत मी सकाळी सकाळी आणि छान ghavne येत होती. ह्या नॉनस्टिकचा तवा आहे, म्हटलं नॉनस्टिकच्या तव्यावरती जरा लवकर येतील, त्याच्यामुळे मग नॉनस्टिकवर करायला घेतले. आणि मग पोरांना दिलं, मग त्यामुळे मला जरा बरं वाटलं, कारण की काहीतरी पोरं खायच्या अगोदर गेली ना, एवढ्या सकाळी कुठे त्यांना ब्रेकफास्टला बघा आता साडेचार वाजलेले आहेत, अजून पाच पण वाजलेले नाहीत. आणि मग त्यांची लवकर गाडी आहे आणि कल्याणला जाऊन गाडी पकडायची पण होती आणि ट्रेनची दगदग आणि सामान भरपूर होतं त्यांच्याकडं. आणि आता तर हा vlog इतका लेट टाकण्याचं कारण म्हणजे मला की नाही हा क्षणच नको वाटते. जेव्हा पोरं घरातनं जातात ना, मला इतकं रडायला येते, खूप मनात मी दाबून ठेवते, तरी पण की नाही पोरं जेव्हा जातील ना मग मला लई एकटं एकटं वाटते, अजिबात करमत नाही. आणि बघा हा vlog होता चौदा आणि पंधरा सप्टेंबरचा आणि आज आहे अठ्ठावीस सप्टेंबर, पण मला बिलकुल एकही vlog मी शूट केलेला नाही आहे, कारण मला बिलकुल करमत नाही.
टी शर्ट होती, येत नाही ते आहे तिथं.
<laughs> आणि मुलांना की नाही म्हटलं हा यूज अँड थ्रोचा डब्बा होता, त्याच्यातच मग घालून दिली ghavne आणि मग तेव्हा कुठं जरा मला बरं वाटलं.
ठीक आहे.
डॉलू जरा नाराज होती आणि रडायला पण लागलेली आणि मला इतकं काय सांगू, मी त्यांच्यासमोर नाही रडले पण मला भयानक रडायला येत होतं.
हम्म. दिवाळीला हा बाळा व्यवस्थित राहा हा, जेवत राहा. हम्म?
जेव्हा आता त्याला काहीतरी दे रे सुमो. हां हां
ती ghavne दिली, ghavne पण खाऊन घ्या.
ॲपल तर ते करते. हा सुमो, आणि काळजी घे, जेवण व्यवस्थित जेवा.
हम्म? ghavne दिले बाळा. ठीक आहे बच्चा, ठीक आहे. व्यवस्थित राहा.
आणि व्यवस्थित सोडून जा तिला. हां हॅलो, बोल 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 गुड्डू आमचे गुड्डू लई छान आहे, सगळं स्ट्रॉंग आहे, सगळं स्ट्रॉंग आहे.
चार दिवस राहिले असते खरं सुट्टी संपली.
कशाला राहिली असते, झालं की आता दहा दिवस राहिले.
अहो जायला पाहिजे, अभ्यास करून तिथं राहिला आहे कंप्लीट करवा तू जाऊ ना.
हम्म. अभ्यास पण केला नाही बाळा. हा अभ्यास कर. ठीक आहे बच्चा.
तो कार्डबोर्ड.
घातला बघ बाबांनी त्याच्यात ह्याच्यात पाठीमागच्या कप्प्यात.
ते बॅगेत घातलाय.
हे तर काय करणार?
ते घेणार आहे चोकोस. हां दे रे रे
कधी घेणार आहेस की खाणार आहेस?
एखादं टाक ते.
एक दे, एक पाहिजे का दोन? एकच
हे साईड साईडचं कपाट टाक.
कसली द्यायची सगळी रे? कुठलं पाहिजे बघ,
वेगळं.
कुठलं पाहिजे? हे पाहिजे.
तिकीट बुक केलंस बाळा?
हम्म.
ते साईडचे कपाट टाक. आठवण खा, नाही तर जप्ती करतात लोक.
हे कोण खाणार?
हम्म.
डॉलूची वाट बघणार आहे दिवाळीपर्यंत. चोकोसला बाय बाय कर. ते कोण खात नाही का डॉलू आम्ही तुझ्याशिवाय? अरे तुम्हाला अलाउड नाही ना, भेटेल वाटतं की बोर्ड नव्हता. चला.
मी दोन वर्षात दहावीत जाणार.
हम्म, आत्तापासून जबाबदारी घ्यायला शिक. छान माझे बाबू, याला माझे बाबू आहे. हं? दादूला त्रास देऊ नको. <laughs> काय रे
त्याचं डोकं खाणं माझा जन्मसिद्ध हक्क आहे. हम्म. ती लहान बहिणीनी त्याचं डोकं खाणं माझा जन्मसिद्ध हक्क.
दादूचा? <laughs> चला सुमो, ए सुमो, बाय बाय बाबू. अरे माझ्या डम्मा रे. हम्म. <laughs> चल सुमो, बाय सुमो. सांभाळून जा बाय बच्चा, बाय माझ्या सोन्या, घट धरून बस. ओझं खूप होतं त्यामुळं साहेब पण मुलांना सोडायला गेलते कल्याण स्टेशनला. गाडी होती इंद्रायणीचं रिझर्वेशन होतं आणि आता माझी पिल्लं चाललेली आहेत. जी घरट्याकडे परतलेली ती बळ एकवटून पंखांमध्ये त्यांनी झेप घेऊन चाललेली आहेत आकाशात भरारी घ्यायला. आणि मंडळी म्हणजे खूप म्हणजे हा नकोसा वाटणारा मला क्षण हा बिलकुल मला आवडत नाही. जेव्हा मुलं जातात ना मला शूटिंगही आवडत नाही, एडिटिंग आवडत नाही, काहीच मला आवडत नाही. खूप भरून येतं मंडळी. आणि चला, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. ज्यांची मुलं बाहेर आहेत त्यांना नक्कीच माझ्या भावना समजल्या असतील. चला भेटूया नेक्स्ट vlog मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, see you soon.